नमस्कार. वाहनांची मजा. खडखड खडखड गाडी करते, बैलगाडी ही मळ्यास जाते. वाजती घुंगरू रुमझुमझुम, चाक करीतसे कुरुम कुरुम. टप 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 टांगा घोडा, आला आला रस्ता सोडा. घोडा काळा चपळही फार, टांगेवाला बडा हुशार. पो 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 मोटार आली, भरकन येऊन निघून गेली. डौल तिचा राणीचा फार, मजे मजेचे रंगाकार. भगभग करते इंजिन गाडी, पहा धुराची काळी दाढी. मागे मागे डबे धावती, नव्या नव्या गावा जाती. रो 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 करी विमान, पहा करुनी वरती मान. पंख दोन ते कितीतरी छान, ढगात हिंडे दावित शान. राजा मंगळवेढेकर यांची ही कविता. धन्यवाद.